स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, वार मंगळवार तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस आणि नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे आई ब्रह्मचारिणीची पूजा. आणि आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये नऊ दिवसासाठी ही घटस्थापना होत असते. आपल्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो हा आपण विड्याच्या पानावर ठेवतो. घटावर देवी बसली बसलेली असते आणि घटाला दररोज एक माळ अर्पण केली जाते, फुलांची किंवा पानांची. कारण देवीचे स्वरूप वेगळे आणि त्या स्वरूपाप्रमाणे देवीला माळ कोणत्या फुलाची कोणत्या दिवशी घालावी हेही तेवढंच महत्त्वाचं. आणि देवीला दररोज नऊ दिवसामध्ये कोणत्या दिवशी कोणता नैवेद्यसुद्धा दाखवावा, कोणत्या पदार्थाचा, हेही तेवढंच आवश्यक असतं. कारण जी देवी घटस्थापना आपण आपल्या नऊ दिवसासाठी आपल्या घरात करत असतो, त्या नऊ दिवसाचं प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व असतं आणि प्रत्येक दिवशी वेगळं देवीचं एक रूप असतं. जसं की पहिल्या दिवशी शैलपुत्री, प्रथम तू शैलपुत्री, दुस द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटा, अशी नऊ रूपे नऊ देवीचे नऊ दिवसाचे आहेत. आणि दुसरा दिवस आहे तो म्हणजे ब्रह्मचारिणी देवीचा. तर दोन हजार पंचवीस शारदीय नवरात्र घटस्थापनेमध्ये दुसरा दिवस हा मंगळवारी आलेला आहे, तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. तर या दिवशी आपण देवीला माळ कोणती घालावी? बघा, बरेच जण काय करतात की माळ ही सुईद्वारे ओवतात, पण माळीला हे छिद्र केलं जात नाही. माळ ही हाराप्रमाणे न ओवता ती दोराला गाठ मारूनच पान किंवा फुलं असेल त्याच्या बुडाशी गाठ मारावी आणि त्याची माळ तयार करावी. आता माळेमध्ये फुलं कमीत कमी नऊ तरी असावे, कारण नऊ देवीचे स्वरूप नऊ नवरात्र, त्यामुळे कमीत कमी नऊ फुले असावी. त्यापेक्षा जास्त फुले किंवा पाने असले तरीही चालतील. तर दुसरा दिवस जो आहे तो म्हणजे ब्रह्मचारिणी मातेची पूजा, आराधना, सेवा. आणि तसं तर आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये ज्या वेळेला घटस्थापना होते त्यावेळेला देवीची आराधना, पूजा, सेवा ही होतच असते. पण देवी भागवतात सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशीची माळ, आता पहिल्या दिवशी तर आपण सर्वांनी जवळपास नागवेलीच्या खाऊच्या पाण्याची माळ, नऊ पानाची माळ देवीला अर्पण केलेली आहे, कारण पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानाचाच मान असतो. पण दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी कोणती माळ घालावी हाही प्रश्न आपल्याला पडलेलाच असतो. फुले तर अनेक आहेत, ते तर निसर्गानेच निर्माण केलेले आहेत. देवीला काय कोणतंही फुल वाहिलं मनातून भक्तीतून तरीही तिला ते स्वीकार असतं, फक्त त्यात भक्तीही महत्त्वाची असते. तरी देखील देवीला जर आवडणारी वस्तू, बघा एखाद्या व्यक्तीला जर आपण आवडणारी वस्तू दिली तर आणखी तिला आनंद हा होतच असतो. त्याचप्रमाणे आपण जर देवीला आवडणारी वस्तू, ब्रह्मचारिणी देवीचं जे दुसरं स्वरूप असतं दुसऱ्या माळीचं, तर ह्या त्या दिवशी जर घटाला ही माळ घातली तर खरंच आपल्या ज्या म्हणजे देवीला माळ घातलं त्याचं पुण्य फळ हे आपल्या पदरात पडत असतं. कारण नवरात्रीचे नऊ दिवस हे वेगवेगळ्या प्रकारे पुण्य कमवण्याची संधी ही आपल्याला सोडायची नसते. तर दुसरी माळ कोणत्या फुलाची घालायची आहे, तर दुसरी माळ म्हणजे बेलाची पाने, कारण देवी ब्रह्मचारिणी आहे त्यामुळे बेलाची पाने, त्याचबरोबर रुई, रुई म्हणजे रुचकीचे फुले आणि वार आज आल्या कारणाने दुसऱ्या माळीला तर आपण जास्वंताच्या फुलांची माळ म्हणजे लाल फुलांची माळसुद्धा घालू शकतो देवीला, कारण जास्वंताचं फूल लाल फूल देवीला अतिशय असं प्रिय आहे, त्यामुळे यासुद्धा फुलाची आपण माळ घालू शकतो. शक्य असल्यास तुम्हाला जेवढे फुले भेटतील या प्रकारचे त्या प्रकारचे फुले सर्व प्रकारे माळेत घालावे. कमीत कमी फुले हे नऊ असावे, म्हणजे वेगवेगळे जरी फुले असतील तरी ही नऊ फुलांची माळ नवी नऊ फुलांच्या गाठीमध्ये म्हणजे गाठ मारूनच ही माळ घालावी असते, सुईने कधीही माळ ओवणी घालायची नसते. आता हा जो माळ आहे ती दुसऱ्या दिवशीची, ती म्हणजे तुम्हाला या एवढ्या फुलांपैकी पानापैकी जेवढं जमेल तेवढं तुम्ही घालू शकता. आणि दुसरा जो दिवशीचा नैवेद्य आहे म्हणजे देवीला कोणता नैवेद्य दाखवावा, बघा देवीला पहिल्या दिवशी आपण गाईचे तुपाचा नैवेद्य होता आणि दुसऱ्या दिवशी मंगळवार असल्या कारणाने आणि प्रत्येक पूजेमध्ये हा एक पदार्थ असतो आणि या पदार्थाशिवाय पूजा ही अपूर्णच राहत असते. विशेष तर देवीला बघा तुळजापूरच्या आईला सुद्धा ज्या वेळेला अभिषेक घालतात ना त्यावेळेला हा जो ही हे जे फळ आहे ते त्यांना दुधामध्ये घालून त्यांचे त्यांचा अभिषेक केला जातो, ते म्हणजे केळी, आणि त्या केळीचाच नैवेद्य आपल्याला मंगळवारी दाखवायचा आहे. आता फक्त तूप म्हटलं तर तूप, केळी म्हटलं तर केळी नाही, केळी नैवेद्यात दाखवायची, त्यासोबत तुमच्या घरामध्ये जे काही उपवासाचे पदार्थ होतील त्याचासुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. कारण देवीला पोटभर जसं आपण स्वामींना नैवेद्य दाखवतो त्याचप्रमाणे फराळाचा म्हणजे उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्यसुद्धा आपण स्वामींना आणि देवींना दाखवू शकत असतो. अशी कुठलीही हरकत नाही ज्यावेळेला आरती होते त्यावेळेला. आणि प्रसाद स्वरूपात जी काही खडीसाखर, साखर किंवा गूळ ठेवलेला असेल तर तो गूळ किंवा खडीसाखर जे ठेवलेला असेल तुम्ही प्रसाद स्वरूपात, नैवेद्य वेगळा आणि प्रसाद वेगळा, कारण प्रसाद हा आपण आरती झाल्याच्या नंतर लगेच सर्वांना वाट वाटत वाटप करत असतो, तर तो प्रसाद आपण सगळ्यांनीच घरातल्या खायचा असतो. आणि नऊ दिवस देवीची पूजा आराधना सेवा केली जाते, त्याचं फळसुद्धा अनेक पटीने हे आपल्या पदरात पडत जातं. तर दुसरा दिवस मंगळवार आहे, त्यामुळे दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक जरी पाठ आपल्याकडून झाला तर खरंच आपण भाग्यवान आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. ज्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ होत नाही त्यांनी सिद्धकुंचिका स्तोत्र हे सुद्धा वाचन करावे, यामुळे सुद्धा दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचण्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर माझ्या या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा किंवा मी असे माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या स्क्रीनवर पाठवेल त्यावेळेला तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.